अंबड गावात एक गाव एक जयंती या उपक्रमातून गेल्या नऊ वर्षांपासून संपूर्ण गाव एकत्र येऊन शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्याची परंपरा जपते. विशेष म्हणजे या उपक्रमासाठी कोणतीही स्वतंत्र कार्यकारिणी नसून गावातील सर्व नागरिक एकत्र येऊन नियोजन आणि आयोजन करतात. यामुळे सामाजिक एकोपा आणि शिवभक्तीचं सुंदर उदाहरण अंबड गावानं घालून दिलं. आज बुधवारी व्याख्यानाचे आयोजन करण्यात आलं होतं. उद्या शिवजयंती निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं.
करू सुरू. जय जिजाऊ, जय शिवराय. गेल्या दोन हजार सतरा पासून आम्ही अंबड गावामध्ये एक गाव एक जयंती उत्सव साजरा करत आहोत आणि हा उत्सव साजरा करताना कुणाचा इथे अध्यक्षपद नाही, कुणी या कमिटीवर नाही, कुणी काही नाही. सर्व गावातील हे सदस्य म्हणून काम करतात आणि सर्व गाव मिळून वर्गणी पण जमा करतात. आणि हा उपक्रम गेल्या अनेक वर्षापासून आम्ही हा सतत राबवत आहोत. राबवताना आम्हाला कुणाला येथे कमीपणा किंवा मोठेपणाची अशी जाण होत नाही. इथे प्रत्येकजण हा जयंती उत्सव साजरा करत असताना इथे आम्ही सर्वजण एका दिलाने आणि एका मनाने काम करत आहोत इथे. आणि हा उपक्रम आम्हीच सुरू केल्यानंतर पंचक्रोशीतील अनेक गावांनी त्याचा एक धडा घेतला आणि प्रत्येक पंचक्रोशीमध्ये एक गाव एक जयंती हा उपक्रम सुरू झालेला आहे. म्हणून हा
बुधवारी अठरा फेब्रुवारीला सायंकाळी सात वाजता अंबड गावात प्राध्यापक राहुल बांदलकर यांचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन कार्यावरील आधारित व्याख्यान आयोजित करण्यात आलंय. या व्याख्यानातून उपस्थितांना शिवचरित्राची प्रेरणा मिळणार आहे. तसेच गुरुवार दिनांक एकोणावीस फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून जयंती उत्सवाला प्रारंभ करण्यात येणार आहे. यानंतर दुपारी चार वाजता पाथर्डी फाटा येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून अंबड गावापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. या मिरवणुकीत सिंहगर्जना, ढोल पथक, चाळीसगाव येथील व्हिस्टार बँड, आकर्षक फटाक्यांची आतिषबाजी तसेच पारंपरिक घोडा बग्गी यांचा समावेश असणार आहे.
महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त आमच्या इथे एक गाव एक जयंती उत्सव सोहळा अंबडगाव या संकल्पनेतनं आज संध्याकाळी शिवव्याख्यान ठेवण्यात आयोजित करण्यात आलेलं आहे. उद्या सकाळी शिवपूजन अंबड पोलीस स्टेशनचे पी आय यांच्या हस्ते शिवपूजन, दुपारी चार वाजता ढोलताशाच्या गजरात लाखो माता भगिनींच्या उपस्थितीने गावकऱ्यांच्या सहकार्याने भव्य दिव्य असा मिरवणूक सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. तसेच गेल्या अनेक वर्षापासून आम्ही आमच्या गावाने मिळून सगळ्यांनी मिळून एक गाव एक जयंती उत्सव हा सो ही ही संकल्पना नाशिकमध्ये सर्वात प्रथम आमच्या गावाने राबवली. त्यानंतर अनेक पंचक्रोशींनी याचा आदर्श घेतला. त्यानुसार इथं कोणी अध्यक्ष नाही, कोणीही हे नाही, सर्वजण एका जुटीने एका दिलाने काम करतात. सर्व समाजाचे लोक आमच्यासोबत, गावातले सर्व लोक आमच्यासोबत आहे व असंच नेहमी आम्ही जोरदार उत्सव या ठिकाणी साजरा करू. धन्यवाद.
गावातील युवक, महिला आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं यात सहभागी होणार असून संपूर्ण परिसर शिवमय होणार आहे. अंबड गावातील एक गाव एक जयंती हा उपक्रम सामाजिक एकता, परंपरा आणि शिवप्रेम जपणारा प्रेरणादायी उपक्रम म्हणून ओळख निर्माण करतोय. Nitin Chavan, Maharashtra twenty four news, CIDCO.